शेतकरी मित्रांनो, कांदा लागवड करून 60 ते 70 दिवस झाले आहेत का आणि तुमच्या कांदा पिकामध्ये अशा पद्धतीने जर पात वाकडी पडत असेल किंवा पातीचा कलर अशा पद्धतीने पांढरा पडत असेल तर हे कशामुळे होत असतं? तर हे कांद्याच्या पातीमध्ये असणाऱ्या थ्रिप्समुळे अशा पद्धतीने होत असतं. तर तुम्ही अशा पद्धतीने कांद्याची पात फुंकून पाहिली तर त्यामध्ये आपल्याला थ्रिप्स दिसत असतो. तर हे थ्रिप्स काय करत असतात, जे कांद्याच्या पातीमधील जे हरितद्रव्य आहेत ते हरितद्रव्य खाऊन टाकतात. त्यामुळे आपल्याला कांद्याची पाती वाकडी पडलेली दिसते आणि त्याचबरोबर त्याचा कलर सुद्धा पांढरा पडलेला दिसत असतो. तर यावरती काय उपाययोजना करता येईल? यावरती उपाययोजना म्हणून आपल्याला कांदा पिकामध्ये एक चांगल्या प्रतीचा थ्रिप्सचा हात घेणं गरजेचं असतं. तर आज मी तुम्हाला अशी टॉप 5 कीटकनाशक सांगणार आहोत की जेणेकरून कांदा पिकामध्ये जे थ्रिप्स आहे ते थ्रिप्सचा चांगल्या प्रतीने नायनाट होईल. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये पहिलं कीटकनाशक आहे बायर कंपनीचं सोलोमन हे कीटकनाशक. तर सोलोमन हे कीटकनाशक ब्रॉड स्पेक्ट्रम या कीटकनाशकानुसार काम करत असतं. म्हणजे हे कोणताही कीटक असेल या सगळ्या कीटकांवरती हे काम करत असतं. हे आंतरप्रवाही आणि त्याचबरोबर जे स्पर्शजन्य अशा दोन्ही प्रकारे काम करत असतं. त्यामुळे आपल्याला त्याचा चांगल्या प्रतीने रिझल्ट येत असतो. यामध्ये आपल्याला इमिडाक्लोप्रिड आणि बीटासायक्लोथ्रिन अशा दोन प्रकारचे घटक भेटतात. त्यामुळे आपल्याला चांगल्या प्रतीने थ्रिप्सचं कंट्रोल होत असतं. तर याचा वापर करत असताना आपण 1 मिली प्रति लिटर पाण्यासाठी वापरू शकता. शेतकरी मित्रांनो, यामध्ये दुसरं कीटकनाशक आहे बायर कंपनीचं ॲडमायर हे कीटकनाशक. तर यामध्ये आपल्याला इमिडाक्लोप्रिड 70% हा घटक भेटत असतो आणि हे कीटकनाशक आपल्याला पूर्णतः आंतरप्रवाही कीटकनाशकानुसार काम करत असतं. म्हणजे हे आपल्या कोणत्याही पिकाच्या पानावरती पडलं तर ते पूर्ण पिकामध्ये फिरत असतं आणि आपल्याला कीटकांवरती चांगल्या प्रतीने रिझल्ट देत असतं. तर याचा वापर करत असताना आपण 60 ग्रॅम प्रति एकर अशा पद्धतीने वापर करू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये तिसरं कीटकनाशक आहे कॉर्टेवा कंपनीचं डेलिगेट हे कीटकनाशक. तर डेलिगेट हे कीटकनाशक ब्रॉड स्पेक्ट्रम या कीटकनाशकानुसार काम करत असतं. म्हणजेच यामध्ये आपल्याला कोणत्याही कीटकाला मारण्याची ताकद आहे. तर यामध्ये आपल्याला स्पायनोटेराम 11.7% हा घटक भेटत असतो आणि त्याचबरोबर याचा वापर करत असताना आपण 120 ते 180 मिली एकरी अशा पद्धतीने वापर करू शकतो. शेतकरी मित्रांनो, यामध्ये चौथं कीटकनाशक आहे सिंजेंटा कंपनीचं सिमोडिस हे कीटकनाशक, जे की आपल्याला 360 डिग्री प्रोटेक्शन काम करत असतं. म्हणजे आपल्याला पिकाला हे चारी बाजूने प्रोटेक्शन देत असतं आणि यामध्ये आपल्याला आयसोसायक्लोझरम हा घटक भेटत असतो आणि त्याचबरोबर याचा वापर करत असताना आपण 240 मिली एकरी करू शकतो. शेतकरी मित्रांनो, यामध्ये पाचवं कीटकनाशक आहे अलिका हे कीटकनाशक, जे की आपल्याला ब्रॉड स्पेक्ट्रम या कीटकनाशकानुसार काम करत असतं. म्हणजे कोणत्याही कीटकावरती चांगल्या प्रतीने काम करत असतं. तर यामध्ये आपल्याला थायमिथोक्झॅन आणि लॅब्रासायक्लोथ्रिन अशा दोन प्रकारचे घटक भेटतात आणि याचा वापर करत असताना आपण 80 मिली एकरी अशा पद्धतीने करू शकतो.